शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा महत्त्वाचा निर्णय अखेर झालेला आहे. सर्व काही बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकरी कर्जमाफीसाठी दोन ऑक्टोबरची डेडलाईन. लवकरच कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, प्रत्येकाने आपापली कमेंटमध्ये प्रतिक्रिया सांगायची आहे. तुम्ही देखील नक्की कमेंट करा. तसेच आता बँक सुरू होताच काहींना आता बोनसचा लाभ देखील मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आता कुठे पीक विमा मिळणार, जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत. दिंड्यांसाठी यंदा छत्तीस कोटींचा निधी. आषाढी पालखीसाठी आता सरकारने घेतला मोठा निर्णय. मागच्या वेळेस देखील निर्णय घेतल्याने चांगला दिलासा मिळालेला होता. शेतकऱ्यांना दिलासा, बँक सुरू होताच पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. आता काही शेतकऱ्यांना बोनस मिळत आहे तर काही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम. मात्र हा निधी जी आहे ती कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळत आहे त्या जिल्ह्यांची यादी पुढे दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा व आपापला जिल्हा कोणता आहे ते कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम नेमकी कधी मिळणार ते आपण पुढे नक्की सांगूयात. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चारशे एकोणतीस कोटी रुपये परभणी जिल्ह्यात मिळणार. अजून जिल्ह्यांची माहिती आपण पुढे बघू. सोयाबीन खरेदीचे नियोजन करा, राज्य कृषी मूल्य आयोगाची शिफारस. ऐनवेळी होणारी धावपळ टळणार. आता सध्या स्थितीला सोयाबीन खरेदीचे नियोजन लवकरात लवकर करून टाकावे अशी शिफारस करण्यात येत आहे, जेणेकरून पुढे दिलासा शेतकऱ्यांना मिळेल. तुषार ठिबकला मिळणार नव्वद टक्के अनुदान. जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांना लाभ. आता शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय. आता तुषार सिंचनासाठी थेट नव्वद टक्के लाभ सरकारकडूनच मिळणार. पावसाने चार हजार शेतकऱ्यांचे तीन हजार एकर क्षेत्र केले बाधित. पावसाने चार हजार शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याने लवकरात लवकर मदत देण्याची मागणी. तूर लागवडीसाठी वापरा सुधारित वाण. तूर हे महत्त्वाचे कडधान्य असून आता सुधारित वाण वापरा, जेणेकरून पुढे चालून योग्य ते उत्पादन व चांगला बाजारभाव मिळेल. अन्नत्याग आंदोलन तूर्त स्थगित. सध्यास्थितीला शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरात लवकर द्यावी अशी मागणी. कर्जमाफीबाबत तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये कळवा. सांगली जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरित. यंदा खरीपासाठी सांगली जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरित. राज्यात मान्सूनची वेगाने आगेकूच. आता मान्सूनला पोषक वातावरण सक्रिय झालेलं आहे. लवकरच वेगाने आगेकूच होणार आहे. जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचा विषय नव्हता, कॅबिनेट मंत्री अतुल सावे असं म्हटलेले आहे. सध्यास्थितीला बच्चू कडूंनी उपोषण केले स्थगित. शेतमाल कांदा सध्यास्थितीला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला एक हजार आठशे रुपयांचा दर जास्तीत जास्त मिळत आहे. अद्याप तरी कांद्याच्या दरात वाढ झालेली नाहीये. लवकरात लवकर तीन हजार रुपयांचा दर मिळावा अशी मागणी.
शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, आता मिळणार चांगला दिलासा. आता कर्जमाफीबाबत आनंदाची बातमी आलेली आहे, ती पुढे बघणारच आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघावं. कर्जमाफी होण्यासाठी आपल्याला आवाज उठवावा लागतो, त्यासाठी कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही प्रत्येकाने कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे व तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून सर्व बातम्या तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. खरीप हंगामात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता उर्वरित पीक विमा वाटप होत आहे. जिल्ह्यांची यादी आता पुढे आपण बघू. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची थट्टा, तीन तासातच भरा पीक विमा. सरकारकडून आठ फळपिकांना विमा योजना, संत्रा, पेरू, लिंबू आणि द्राक्ष विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ. तसेच आता परभणी जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. दुसरा जिल्हा आहे नांदेड, या ठिकाणी पैसे मिळत आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार व्हिडिओच्या पुढे बघत आहोत. पंजाबराव डख साहेब तसेच हजारो शेतकऱ्यांचा विश्वास असणारी इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी शेतकऱ्यांनी पेरलेली होती. त्यांना एकरी आठ ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालेले आहे. त्यामुळे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीला मागणी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील आसपासच्या कृषी सेवा केंद्रातून ही व्हरायटी बॅग तुम्ही घेऊ शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वरती कॉल करून तुम्ही सविस्तर माहिती घ्या. इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी उत्तम. महत्त्वाची बातमी आहे, फळपीक विम्यात यंदा जिओ टॅगिंग सक्तीचे. फळपीक विमा योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी आता हे पाहायला मिळत आहे. फळपीक विमा योजनेमध्ये जिओ टॅगिंग हे सक्तीचे असणार असल्याची माहिती देखील आता सांगण्यात आलेली आहे. समितीची नोटंकी नको, सरसकट कर्जमाफीची घोषणा करा, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची मागणी. शेतकरी कर्जमाफीसाठी देखील ते आक्रमक झालेले आहेत. सध्या स्थितीला विचार केला तर आता कर्जमाफी लवकरात लवकर शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी त्यांनी आता लावून धरलेली आहे. जर कर्जमाफी आता केली तर चांगला दिलासा. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांची प्रतीक्षा म्हणजे कर्जमाफी, कारण प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी करणं गरजेचं आहे. पेरणीचा खर्च खूप येत आहे, आता खता बियांचा देखील खर्च येत आहे, त्यामुळे कर्जमाफी ही केलीच पाहिजे असं देखील all news Marathi two point zero आपल्या चॅनलकडून ही मागणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आता समिती स्थापन करण्यात येणार असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, बच्चू कडू अन्नत्याग यांच्या आंदोलनाला भेट देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारने केली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. मग शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा पेरणीच्या तोंडावरच मिळणार आहे. मात्र आता समिती तयार करून कर्जमाफीचा निर्णय लवकरच जाहीर होणार आहे व कर्जमाफी होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. काळजी करू नका, कर्जमाफी होणार. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा धान बोनस आला. प्रति हेक्टरी आता मोठ्या प्रमाणात रक्कम सुरू. बँक सुरू होताच वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. धान उत्पादक शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा.
बच्चू कडूंचे अन्नत्याग आंदोलन थांबले. मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये पाणी घेत आंदोलन उपोषण सोडलेलं आहे. लवकरात लवकर कर्जमाफी आता सरकारने द्यावी, त्यांनी दोन ऑक्टोबरपर्यंत डेडलाईन दिलेली आहे. बच्चू कडू यांनी अशी माहिती त्यावेळेसच सांगितली. खरीप हंगामामध्ये उगवण क्षमता तपासूनच शेतकऱ्यांनी पेरणी करावी, तालुका कृषी सहाय्यक अधिकारी मनीषा कपूर यांचे आवाहन पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणी करताना जमिनीमध्ये एक फूट ओल आहे की नाही ते एकदा तपासा, जेणेकरून पेरणी केलेलं पीक हे आल्यानंतर थोडे दिवस जरी पावसाने विश्रांती घेतली तरी त्याला काही होणार नाहीये, हे देखील तपासून पेरणी करणं गरजेचं. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीसाठी प्रयत्न करणार, पालकमंत्री यांची माहिती आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता तातडीची मदत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. जर शेतकऱ्यांसाठी योग्य तो निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीन खरेदीचे नियोजन हंगामापूर्वीच करा. सध्या स्थितीला बाजारात गेल्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीनचे व्यवहार झालेले आहेत. आता पुन्हा तशी परिस्थिती यायला नको यासाठी लवकरात लवकर पुढील निर्णय जाहीर करून सरकारने निर्णय घ्यावा. आता सोयाबीन खरेदीची तयारी पूर्णपणे करून ठेवावी, जेणेकरून पुढे काही अडचण येणार नाही. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून ही मदत वर्ग करण्यात येणार आहे. होय, आता यामध्ये सरकारने तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. पहिला निर्णय पीक विमा, दुसरा दिलासा देणारा निर्णय म्हणजे कर्जमाफीसाठी समिती कर्जमाफी लवकर करण्यासाठी. आता पुढचा निर्णय म्हणजे आता शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता आलेल्या माहितीनुसार धानाचा बोनस आलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शासनाकडून महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनला निधी उपलब्ध करून देण्यात आलेला असून आता निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. हेक्टरी वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळत आहेत. आता पीक विमा देखील मिळणार आहे. आता राहिलेल्या जिल्ह्यांची बातमी आपण पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डीएपी खत टंचाईमुळे शेतकऱ्यांची वाढली चिंता. पेरणीपूर्वी मशागतीचे कामे वेगात सुरू असतानाच डीएपी या खताची आता मोठ्या प्रमाणामध्ये चिंता वाढलेली आहे. सध्या स्थितीला खताचा वापर शेतकऱ्यांनी जर कमी केला तर ते योग्य ठरेल, कारण की डीएपी हे खत असे जास्त प्रमाणामध्ये थोड्याफार कामासाठी पिकांसाठी चांगले वाटते, पण ते जमिनीसाठी पुढे चालून खूप नुकसानकारक आहे. पीक पुढे चालून जोमामध्ये जास्त प्र-, प्रमाणात येत नाही. कर्जमाफीचे राजकारण की शेतकऱ्यांचा अधिकार? सध्या स्थितीला कर्जमाफीचे राजकारण की शेतकऱ्यांचा अधिकार असं होत आहे. सध्या स्थितीला बच्चू कडू यांनी आंदोलन देखील केलेले होते. मात्र सध्या स्थितीला कर्जमाफीची समिती तयार करून कर्जमाफी देणार असल्यामुळे सरकारने आता ही माहिती दिली.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, विमा भरपाईची स्थिती जाहीर झालेली आहे. आता सध्या स्थितीला नांदेड जिल्ह्यात पीक विमा मिळालेला आहे. आता जी रक्कम राहिली आहे ती देखील लवकर वाटप केली जाणार आहे. दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर या ठिकाणी देखील शंभर कोटींहून अधिकचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. राहिलेला कोट्यावधींचा निधी आता जमा होणार आहे. ज्यांच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत त्यांना ती रक्कम आता मिळून जाईल. तसेच आता शेतकऱ्यांना आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून तीन हजार तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपये मिळाले. अजून उर्वरित एकशे एकसष्ट कोटी रुपये मिळणार आहेत. मात्र काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर भरपाई राज्याने आपला एकशे एक हजार पंधरा कोटी रुपयांचा दुसरा हप्ता दिल्यानंतर आता दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मिळेल. आता कोणत्या जिल्ह्यात अजून मिळणार आहे पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आता लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा व मदत द्यावी, कारण सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेले आहे. त्यातले त्यात नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने नुकसान. महत्त्वाची बातमी, एप्रिलमधील नुकसानीपोटी दोन कोटींच्या निधीची मागणी. जिल्ह्यामध्ये आता सध्या स्थितीला एप्रिलमधील नुकसानीपोटी आता दोन कोटींच्या निधीची मागणी पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी पाहायला मिळत आहे. एप्रिलमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता हेक्टरी बारा हजार, काहींना सोळा हजार रुपये, काहींना वीस हजार रुपये असा निधी दिला तर शासनाकडून सरकारला शासनाकडून हा शेतकऱ्यांना चांगला दिलासा म्हणावा लागेल, कारण मदत प्रतीक्षामध्ये पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मदतीची गरज. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. इथून पुढे फक्त एक मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात. आता सोयगाव तालुक्यात त्रेपन्न शेतकऱ्यांना सोयाबीन बियाण्याचे मोफत वाटप केलेले आहे. सध्या स्थितीला हेक्टरी पंच्याहत्तर किलो ऐवजी सहासष्ट किलोच बियाणे मिळत असल्याचा शेतकऱ्यांनी दावा केलेला आहे. एकही शेतकरी शासनाच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाहीये. आमदार संतोष बांगर यांची ग्वाही. नुकसानग्रस्त भागामध्ये केली पाहणी. आता एकही शेतकरी शासनाच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नसल्याची माहिती बांगर यांनी दिलेली आहे. निराधाराचे मानधन कुठे अडले? सहा महिन्यांपासून प्रतीक्षा कायम. श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी त्रस्त. निराधार योजनेचे आता सध्या सध्या लाभार्थी त्रस्त पाहायला मिळत आहेत. नेमके मानधन अडकले तरी कुठे हा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी त्रस्त. महत्त्वाची बातमी आली शेतकऱ्यांकरिता. सध्या स्थितीला विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता राज्यामध्ये मान्सून वेगवान गतीने पुढे सरकणार आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आता पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट्स आल्या तर लवकरच आपण या चॅनलवरती देणार आहोत. रोजची रोज महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.